सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे एकोणतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ओमनं सियाचा अपमान केला म्हणून रामने त्याच्या कानाखाली मारली आणि खूप खडसावला. आणि हे पहिल्यांदा घडत होतं की ओ राम ओमला असं हात उगारून बोलत होता. आजपर्यंत ओमने किती चुका केल्या होत्या, रामला खूप त्रास दिला होता, तरीही राम त्याला एका शब्दानं बोलत नव्हता. आणि आज सियाचा अपमान केल्याबद्दल रामला खूप राग आला होता. आणि हे पाहून सिया थोडीशी चकित झाली होती. तिला रामबद्दल आणखीनच आपुलकी वाटायला लागली होती. तो तिच्या खूप जवळच आहे असं तिला वाटायला लागलं. मग राम सियाला म्हणाला, सिया तू घरी चल, असं म्हणून तो तिला घरी घेऊन निघाला. सिया म्हणाली, राम तुझं कॉलेज आहे ना? कॉलेज अजून संपलेलं नाही, मधला ब्रेक झाला होता. मग राम म्हणाला, it's okay, एखादा पिरियड मिस झाला म्हणून काही बिघडत नाही, असं म्हणून तो तिला रिक्षाने तिच्या घरी घेऊन गेला. तिला सोडली आणि तो परत निघाला. सिया म्हणाली, राम घरात नाही येणार का? राम म्हणाला, नको, आधी तू फ्रेश हो, तुझा मूड ठीक होईल. आणि हो, ओम जे काही बोलला ते विसरून जा, यापुढे तो तुला कधीच त्रास देणार नाही. ती म्हणाली, तू आहेस ना माझ्यासोबत, मग मला चिंता नाही. राम पाणी तरी पिऊन जा ना. राम हसून म्हणाला, खरंच नको, नंतर केव्हा तरी येईल, असं म्हणून तो जाण्यासाठी वळला. आणि आता अजूनही सिया त्याला म्हणालीच, राम आज तू माझी इतकी मदत केलीस, माझ्यासाठी तू ओमवर हात उचलला, राम मी याला काय समजायचं? राम आपण मित्र झालोय का? तू माझ्याशी पुन्हा मैत्री करशील का? आता तिला वाटलं की तिच्यावर दया करून तरी तो हो म्हणेल, पण नाही. राम काहीच न बोलता फक्त बाय म्हणून निघून गेला. रामसारखा हट्टी माणूस तिने जगात पाहिला नव्हता. त्या स्वातीचं तर काय झालं असेल, तिनं तर दोन वर्ष त्याच्या मागे लागली होती फ्रेंडशिपसाठी. राम एकदा चिडला की चिडला, मग तो प्रेमाचीच काय पण मैत्रीचीही भीक घालत नव्हता. आणि आता सियाला असाच एक हट्टी माणूस यापूर्वी कधीतरी आपण पाहिला आहे हे थोडंसं आठवत होतं. त्याचा दृढनिश्चय, त्याचा हट्टीपणा, त्याचा वेडेपणा सगळा तिने अनुभवलेला आहे या अगोदर असं तिला वाटत होतं. त्यामुळे आता राम इतका हट्टीपणा करत होता तरी पण सिया निराश होऊन मागे सरकत नव्हती. मग सियानं आंघोळ केली आणि ती फ्रेश झाली आणि रामचं जर्किन स्वतः तिनं स्वच्छ धुतलं, कामवालीला धुवायला दिलं नाही. तिची आई म्हणाली, अगं कामवाली धुवेल ना, इतकं काय त्यात. पण नाही, सियाला ते कोणाला द्यायचं नव्हतं. तिनं ते जॅकेट खूप प्रेमानं धुतलं आणि आता रामने संध्याकाळी ओम त्याच्या रूममध्ये होता आणि हॉलमध्ये राम, आई बाबा होते. आणि सुलभा म्हणाली, राम काय झालं? ओमनं पुन्हा काही केलं आहे का? राम म्हणाला, आई तू थांब असं म्हणून ओम बाहेर ये अशी त्यानं हाक मारायला सुरुवात केली. पण ओम गुरमीत होता, तो गाणी ऐकत होता, बाहेर आलाच नाही. आणि आणखीन दोन हाका मारून राम त्याच्या रूममध्ये गेला आणि निवांत गाणी ऐकत नाचत असलेल्या ओमला त्यानं दोन सणसणीत कानाखाली वाजवल्या आणि त्याला पकडून हॉलमध्ये फरफटत आणला आणि तिथे त्याला खूप मारलं. सुशील आणि सुलभाला समजत नव्हतं की नक्की झालंय काय, राम इतका का पिसाळला आहे? हे आज इतक्या वर्षात पहिल्यांदा घडत होतं. याआधी कितीतरी वेळा सुलभा स्वतः त्याला म्हणाली होती की राम, ओम किती त्रास देतो तुला, तरी ओमला तू काहीच का बोलत नाहीस? तो किती आगाऊपणा करतो, तरी तू सगळं का ऐकून घेतो? सगळं गुपचूप का सहन करतोस? तू त्याला काहीच का म्हणत नाहीस? तू मोठा आहेस त्याच्यापेक्षा. पण दरवेळी राम मात्र ओम लहान आहे, छोटा आहे, कधीतरी सुधारेल असं म्हणून विषय सोडून द्यायचा. पण आज मात्र ओमनं कहर केला होता म्हणून राम चिडला होता. त्याचा संयम आता संपला होता आणि रामनं ओमला फटके दिले आणि रागातच त्याच्या रूममध्ये काहीही न बोलता निघून गेला. आणि ओम तर आता रामचा रुद्रावतार बघून घाबरलाच होता. आणि इकडे आता संध्याकाळी सियाला रामची फार आठवण येत होती. राम तिच्याजवळ आलेला, त्याचे ओठ तिच्या ओठाजवळ होते, त्याचा नकळत तिला झालेला स्पर्श हे सगळं तिला आठवत होतं. आणि सिया त्याच्या स्वप्नात हरवून गेली आणि आता तो तिला जवळ हवा होता. मग ती उठली आणि त्याचं जर्किन तिनं अंगात घातलं आणि झोपली. मग सिया फार खुश होऊनच सकाळी आईकडे गेली आणि आईच्या गालावर एक किस दिला. आईला तर तिचं वागणं काही समजतच नव्हतं. दर महिन्याला पिरियड आल्यावर ती रूममधून बाहेर येत नसायची. तिला खूप त्रास वाटायचा, पण आज खूपच हॅपी होती ती. मग ती कॉलेजमध्ये गेली आणि तिथं सगळ्यांचा प्लॅन सुरू होता ट्रेकिंगला जाण्याचा. कीर्ती, जीवन तर जाणारच होते आणि रामला आणि सियाला सुद्धा त्यांनी आग्रह केला. सिया म्हणाली, माझं काही नाही, राम आला तरच मी येईन. पण राम म्हणाला, मी नाही येणार. जीवन म्हणाला, राम तुला आमची किंमत नाही का? तू माझा मित्रच नाही. मग जीवनने रामला कसाबसा शपथ घालून तयार केला. रामचा नाईलाज झाला. मग सगळेजण दहा पंधरा जणांचा ग्रुप करून सुट्टी दिवशी एका पहाडी भागात ट्रेकिंगसाठी दोन दिवसासाठी गेले. खूप सुंदर लोकेशन होतं. चारही बाजूंनी उंच अशी डोंगररांग, हिरवी हिरवी झाडी, हिरवं गवत, रंगीत रानफुलं आणि त्यावर उडणारी तितकीच रंगीबेरंगी फुलपाखरं. नक्की उडत आहेत ती फुलं का डोलत आहेत ती फुलं असा भ्रम निर्माण व्हावा इतकी ती फुलपाखरं सुंदर दिसत होती. नुकताच पावसाळा संपून थंडीची चाहूल लागत होती.
बाजूलाच तुडुंब भरून वाहणारी नदी आणि त्या नदीच्या किनारी एक प्राचीन महादेवाचं मंदिर होतं. आ हा हा, काय सुंदर निसर्ग होता तो. आणि सगळे एक छानशी जागा पाहून थांबले. मुलं टेंट हाऊस करत बनवत होती आणि मुली जेवणाचं बघत होत्या आणि सिया चप्पल काढून हिरवळीवर नाचत होती. कीर्ती, अगं किती छान आहे हे सगळं. ए बरं झालं गं आपण इथे आलोय, नाहीतर मी हे सगळं मिस केलं असतं, अशी ती म्हणाली. आणि रामनं तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, सिया आधी चप्पल घाल, काटे असतील इथं, आणि तो हातोडा दे ना. ती म्हणाली, हातोडा देते पण चप्पल घालणार नाही. तो म्हणाला, अगं मग काटे टोचतील तुला, मग रडत बसशील. ती म्हणाली, तुला का रे माझी इतकी काळजी, तू कोण आहेस माझा? राम आता गप्प बसला आणि ती म्हणाली, राम कर ना माझ्याशी मैत्री, मग मी चप्पल घालीन. राम म्हणाला, अजिबात नाही. आणि तिनं तोंड मुरगळलं आणि म्हणाली, बाप रे, काही हट्टी आहे रे तू राम. आता मी काय करू म्हणजे तू माझ्याशी मैत्री करशील? मी तर थकले बाबा. आणि तो म्हणाला, एकच काम कर, माझ्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि ती नाराज होऊन तिथून निघून गेली. मग सियाला अचानक फुलपाखरं दिसली आणि ती नाचायला लागली आणि त्या फुलपाखरांना पकडायला गेली. तसा तिच्या पायात काटा घुसला आणि रडायला लागली. आणि राम अजिबात जागचा हलला नाही. सिया रडत होती आणि तिला वाटलं आता तरी राम पळत येईल, पण कसलं काय, तेव्हा तर तो अजिबात ढम्म हलला नाही. उलट त्यानं त्याचे कान हाताने झाकून घेतले आणि मनात म्हणाला, नक्कीच नाटक करत आहे, मी जावं म्हणून. एक नंबरची नौटंकी आहे ही मुलगी. मग तिचा गोंधळ ऐकून कीर्ती आली आणि म्हणाली, अगं काय झालं? आणि तिनं पाहिलं तर खरंच तिच्या पायात काटा मोडला होता. मग तिनं सियाला कसं बसं टेंटकडे आणलं. रामने पाहिलं तर पायातून रक्त येत होतं आणि तिचा नाजूक गोरा मुलायम पाय दुखायला लागला होता आणि काटा आता पायात खुंटला होता आणि तो बाहेर काढणं खूप गरजेचं होतं. सियाचं रडणं तर काही थांबत नव्हतं. आणि जीवन म्हणाला, कीर्ती आता हिला हॉस्पिटलला न्यावं लागेल. दुसरा मित्र म्हणाला, ठीक आहे, मी गाडी काढतो. इतक्यात राम म्हणाला, थांबा, एवढ्याशा कारणासाठी हॉस्पिटलला जायची काय गरज आहे, मी काढतो काटा. सिया त्याच्याकडे बघून डोळे मोठे करून रडत रडत म्हणाली, तुला येतो का काटा काढायला? मला तर वाटलं तुला फक्त कान टोचायला येतात की काय. आणि राम पुन्हा तिचे कान टोचत म्हणाला, इतका त्रास होतोय तरीही बोलणं बरं सुचतंय.
आता आण इकडे पाय, नाहीतर तुझ्या पायामध्ये काट्याचं झाड उगवेल. सिया म्हणाली, गप्प बस, असं कुठं नसतं, मला माहीत आहे सगळं, काहीही नको सांगू. राम म्हणाला, माहीत आहे ना सगळं, म्हणजे तू मोठी आहेस, मग लहान मुलीसारखी रडतेस कशाला? अगं किती रडलीस, थांबच ना तू, आणखीन थोडं रड, म्हणजे त्याच पाण्याने मी तोंड धुतो. कीर्ती, तुझ्याकडे सेफ्टी पिन आहे का गं? आणि इकडे असं म्हणून रामनं आता तिचा पाय हातात घेतला. तशी सिया शहारली, तिनं पटकन पाय मागे घेतला. राम म्हणाला, काय झालं? काटा पटकन काढू दे, नाहीतर त्याच्यावर भार दिलास आणि चाललीस तर तो आणखीन आत जाईल, मग ऑपरेशन करावं लागेल बरं का, असा राम फार गंभीर होऊन म्हणाला. जीवन आणि कीर्ती आता हसत होते आणि सिया म्हणाली, नाही नाही नको, काढ माझा काटा. मग रामनं तिचा पाय मांडीवर घेतला आणि तिचा काटा काढू लागला. त्यानं सेफ्टी पिन जशी त्या काट्यावर टेकवली तसे तिनं डोळे घट्ट झाकून घेतले आणि पुन्हा मोठ्यानं ओरडली. आता तिची वेदना रामलाही जाणवली आणि तो तिला गोड आवाजात म्हणाला, हळूहळू करतो हां, अजिबात दुखवणार नाही, डोळे झाक बरं आणि तुझ्या आवडत्या हिरोला आठव. सियाला आता ही आयडिया आवडली. तिने डोळे झाकले आणि तिला तिचा आवडता हिरो तिच्या डोळ्यासमोर दिसत होता. बसच्या पाठीमागे पळणारा राम तो तिला स्लो मोशनमध्ये पळताना दिसत होता. आणि केव्हा रामने तिचा काटा काढला हे तिलाही कळलं नाही. मग राम म्हणाला, आता डोळे उघड. मग तिने डोळे उघडले आणि पाय हलवत म्हणाली, काढला पण काटा. मग रामने तिचा तो काटा त्याच्या तळहातात घेतला आणि म्हणाला, हा बघ, एवढासा काटा आहे आणि इतकं रडलीस तू. आणि आता सिया पुन्हा त्या हिरवळीवर उड्या मारायला लागली. मग रामनं तिला पुन्हा खाली बसवली आणि आता तो हळूच तिच्या डोळ्यात डोळे घालून तिच्या खूप जवळ गेला. सिया आता भेदरलेल्या नजरेने शॉक होऊन त्याच्याकडे बघत होती. आता राम किस करणार की काय मला, असं तिला वाटलं आणि तिने पुन्हा तिचे डोळे मिटून घेतले आणि पुन्हा अचानक ती मोठ्यानं ओरडली, आ, कारण तिच्या पापणीचे केस खूप दुखले होते. रामनं तिच्या पापणीचा केस तोडून घेतला होता. ती म्हणाली, राम तू वेडा आहेस का, असं का केलंस? राम म्हणाला, अगं असं करायचं असतं, आता बघ गंमत. मग त्या केसाच्या बुडाची साईड त्याने त्या काट्यावर टेकवली आणि त्या पापणीच्या केसाने तो काटा उचलला आणि तिला म्हणाला, आता यापुढे तुला कधीच काटा मोडणार नाही. ती म्हणाली, तुला कसं कळलं? तो म्हणाला, आम्ही लहानपणी हे असंच करायचो, जर पापणीनं काटा उचलला तर तो देव बाहेर देव असतो असं म्हणायचं, नाही उचलला तर राक्षस आहे, पुन्हा टोचणार. सियानं आता डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, कीर्ती तुला हात कोणत्या अँगलनं सिन्सिअर वाटतो ग, काहीही फालतू बोलतो, बुद्धू कुठला. आणि राम म्हणाला, तुझ्यापेक्षा कमीच, थँक्यूसुद्धा म्हणाली नाहीस, एवढा का तुझा काटा काढला तर.
ती म्हणाली, मी का thank you म्हणू? तू कोण आहेस माझा? आधी मैत्री कर मग thank you म्हणते. रामने तिच्यापुढे दोन्ही हात एकावर एक आता आपटून जोडले आणि म्हणाला, नो thank you. मग आता सायंकाळ होतच आली होती. आज कोणीच ट्रेकिंग करायला जाणार नव्हतं. मुलींनी छान स्नॅक बनवले होते. मग पुजाऱ्यांनी सायंकाळचा दिवा महादेवाच्या मंदिरात लावला. सिया, कीर्ती, राम, जीवन चौघेही त्या मंदिरात जाऊन आशीर्वाद घेत होते. जीवन कीर्तीने जोडीने उभा राहून आशीर्वाद घेतला. राम जीवनच्या बाजूला उभा होता. आता सिया गेली आणि रामच्या बाजूला जोडीनं उभा राहिली. सिया तर दुसरं काय मागणार? मागून मागून तिने रामच मागितला. तिने अजूनही डोळे उघडले नव्हते. रामने आधी डोळे उघडले आणि बघितलं तर ती त्याच्या बाज शेजारी उभी होती. मग राम तिच्यापासून पुन्हा बाजूला गेला. मग सगळे परत आले. टेंटमध्ये दिवे लावले. तिथून मंदिर जवळच होतं. मग सगळ्यांनी जेवण केलं. सगळेजण गेम खेळायला लागले. मध्येच थोडीशी शेकोटी पेटवली आणि ट्रूथ ऑर डेअरचा गेम सगळे खेळायला लागले. आणि आता हळूहळू प्रत्येकावर राज्य येत होतं. कोणी खरं बोलत होतं, कोणी धाडस दाखवत होतं, कोणी डान्स करून दाखवत होतं, तर कोणी गाणं म्हणून दाखवत होतं. आणि रामवर वेळ जेव्हा आली तेव्हा सियानं रामला विचारलं, राम तू खरं खरं सांग, तू माझ्याशी मैत्री करशील की नाही? आणि आता जर तू नाही बोललास तर यापुढे मी तुझ्या मागे पुन्हा मैत्री कर म्हणून लागणार नाही. आणि आता राम थोडा विचारात पडला. मग राम म्हणाला, सिया आता यानंतर फक्त तू राहिली आहेस, कारण सगळी मुलं संपलेली आहेत. मग मी तुला एक डेअर देतो. तू जर त्या महादेवाच्या मंदिराला प्रदक्षिणा घातल्यास, ते सुद्धा जोपर्यंत मी थांब म्हणत नाही तोपर्यंत, तर मी तुझ्याशी मैत्री करण्याचा विचार करेल. सिया म्हणाली, नक्की? राम म्हणाला, हो नक्की. मग सिया म्हणाली, ओके. असं म्हणून ती लगेच महादेवाच्या मंदिरात गेली. कीर्ती म्हणाली, सिया अगं आता कुठे जातेस, राहू दे. राम आता हसला आणि म्हणाला, जाऊ दे ग, एवढ्याशा काट्याने किती रडत होती बघितलं ना? ते मंदिर बघितलं का, किती भव्य दिव्य आहे. दोन प्रदक्षिणा मारेल आणि लगेच पळून येईल, तिला ते झेपणार नाही. मग आता सिया तिथं गेली. तिने महादेवाला मनापासून नमस्कार केला आणि प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. आणि आता बराच वेळ झाला होता आणि कीर्ती म्हणाली, राम अरे तिला थांबव, ती अजून आली नाही. राम म्हणाला, तिच्या अजून दहा प्रदक्षिणासुद्धा पूर्ण झाल्या नसतील, ती लगेच येईल ग. मग आता जीवनने कीर्तीला हाक मारली. जीवन आणि कीर्ती एका टेंटमध्ये गेले आणि तिथं गप्पा मारत बसले. आता रामही कंटाळला होता, तो झोपला. बऱ्याच गप्पा मारल्यानंतर कीर्तीसुद्धा आली. तीही कंटाळली होती. तिने तिच्या शेजारी पाहिलं तर तोंडावर पांघरून घेऊन सिया झोपली आहे असं तिला वाटलं आणि तीही झोपली. पण सिया मात्र चार तास उलटून गेले तरी अजूनही प्रदक्षिणाच घालत होती. मग आता ती राम केव्हा येईल तिला थांबवायला याची वाटच पाहत नव्हती. एका वेगळ्याच जगात मशगूल होऊन ती फेऱ्या मारत होती आणि तोंडामध्ये मात्र राम राम असा जप चालू होता, त्यामुळे तिचे परिश्रम हलके होत होते. आता रात्रीचे साडेबारा वाजले होते, तरीही या प्रदक्षिणा थांबत नव्हत्या. सिया प्रदक्षिणा मारतच होती. तिच्या पायाला खडे रुतत होते. तिचे गोरे नाजूक पाय खडे रुतून रक्ताळले होते, लालबुंद झाले होते, पण तरीही ती चालत होती. आणि रामला लघुशंकेसाठी लागली आणि तो बाहेर आला. त्याचं लक्ष मंदिराकडे गेलं तर त्या मंदिराच्या मिणमिणत्या उजेडात त्याला एक मुलगी प्रदक्षिणा घालताना अंधुकशी दिसली. आणि राम खूप हादरला आणि म्हणाला, काय ही सिया आहे का? खरंच ती अजूनही मंदिराला प्रदक्षिणा घालत आहे का? ओ नो, असं म्हणून तो पळतच मंदिराच्या दिशेने गेला. आणि त्यानं पाहिलं तर सिया आता भेलकांडत होती. तिचा तोल जात होता, तरीही भिंतीला पकडून ती प्रदक्षिणा घालतच होती. रामला आता खूप मोठा धक्का बसला. फक्त त्याच्याशी मैत्री करण्यासाठी एखादी मुलगी इतकी जंग जंग पछाडत असेल हे त्याला वाटलं नव्हतं. आणि तो तिच्याकडे गेला, तिला थांबवलं आणि म्हणाला, सिया अगं काय हे, तुला कळतंय का तू काय करतेस, चल बरं. तरीही सिया तशीच तिच्या धुंदीत डोळे झाकून राम राम करत चालायला लागली. हे सगळं काय आहे हे आता रामला समजत नव्हतं. सिया का स्वतःला इतका त्रास करून घेते याचं कोरडं त्याला उलगडेना. आणि मग तो तिला म्हणाला, सिया थांब. तशी सिया थांबली आणि तोल जाऊन पडणार इतक्यात रामनं तिला अलगद उचलून घेतली. तिला तिथे टेंटमध्ये आणली. सगळे झोपले होते. सियाची अवस्था त्याला पाहवत नव्हती. मग त्याने मलम घेतलं आणि तिच्या पायाला लावलं आणि तिला गार गार वाटलं. ती झोपली. रामही तिथेच तिच्या उशाला झोपला. मग सकाळ झाली तर सियाचे पाय खूप दुखत होते आणि ती प्रदक्षिणा सोडून इथे कशी आली हे तिला कळलंच नाही. आणि खरंच मी माझा टास्क कंप्लीट केला नाही का असं तिला वाटलं, कारण एका काळानंतर ती बधीर झाली होती प्रदक्षिणा घालून घालून. आणि आता रामही तिला काहीच बोलला नाही, कारण खरं तर ती तो टास्क जिंकली होती आणि आता रामनं तिच्याशी मैत्री करायलाच हवी होती. पण तोही राम होता, तिची परीक्षाच पाहणार होता. काहीच न बोलता गप्प बसला, पण फक्त तिची काळजी घेत होता. मग पुन्हा सकाळी सगळेजण ट्रेक करायला निघाले. सियासुद्धा निघाली, पण तिला चालताच येईना. कीर्ती म्हणाली, सिया काय गरज होती का तुला? झेपणार नव्हतं तर कशाला गेलीस प्रदक्षिणा घालायला? काहीच उपयोग झाला नाही ना? सिया म्हणाली, कीर्ती मी स्वतःहून आले का ग इथे? कीर्ती म्हणाली, हो. कारण आता कीर्तीलाही वाटलं होतं की तिच्या शेजारी ती झोपली होती, पण खरं काय होतं हे फक्त रामला माहीत होतं. मग तरीही सिया निघाली ट्रेकला. चालता येत नव्हतं तरीही सगळ्यांसोबत चालत होती, पण राम मात्र आता तिच्यासोबतच चालत होता. पुन्हा इतक्यात एका दगडावरून सियाचा पाय निसटला आणि तिच्या गुडघ्याला जोरात लागलं. पुन्हा रडायला लागली. राम म्हणाला, देवा रे, हिचं धडपडण्याचं सत्र कधी थांबणार आहे काय माहीत. आता सगळेजण पुढे निघून गेले. सिया आणि राम मागे होते. मग तो तिला म्हणाला, ऐक, आता शहाणी असशील तर वर नको जाऊ, आणि आता तुझ्यामुळे मलाही जाता येणार नाही, चल आपण परत जाऊया खाली.
मग ती चालायला लागली, पण तिला चालताच येईना. पुन्हा रडायला लागली. राम आता मनात म्हणाला, कधी कधी मला प्रश्न पडतो की ही खरंच नाटक तर करत नाही ना? काल इतक्या साडेचार तास फेऱ्या मारत होती तेव्हा हिच्यामध्ये इतका कणखरपणा कुठून आला होता? आणि आज मात्र एवढंसं लागलं तरी रडते. छोट्या काट्यानं सुद्धा किती रडली. मग त्यानं तिला सरळ उचलली आणि टेंटच्या दिशेनं निघाला. सिया आता त्याच्या गळ्यात हात टाकून गालात हसत होती आणि त्याला म्हणाली, ए राम, कर ना रे माझ्याशी मैत्री, किती सतवशील? मी तुला प्रॉमिस करते की मी पुन्हा तुला कधीच दुखावणार नाही आणि तुझ्याशी केलेली मैत्रीसुद्धा तोडणार नाही. राम आता गप्पच होता. सियाला आता फार राग आला आणि ती आता खच्चून मोठ्यानं ओरडली. तसा राम खूप घाबरला आणि म्हणाला, अगं काय झालं? आणि ती रागात म्हणाली, सोड मला खाली, सोड. अगं पण तुला चालता येत नव्हतं ना म्हणून घेतलं, असं तो म्हणाला. सिया म्हणाली, मी म्हणाले का तुला मला उचलून घे, सोड खाली. रामनं घाबरूनच तिला सोडली आणि सिया आता तरा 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 रागात पुढे चालत गेली. आणि पुन्हा राम शॉक झाला आणि म्हणाला, या मुलीचं नक्की काय आहे ते कळतच नाही मला, अंगात भूत शिरल्यासारखं वागत असते. मग रामही तिच्या मागे पळाला. आता ते दोघेही नदीच्या किनाऱ्याने चालत होते. तो म्हणाला, काय झालं तुला, सांगितलं नाहीस तू? सिया आता खूप चिडली आणि म्हणाली, राम मी तुला शेवटचं विचारते, तुला माझ्याशी मैत्री करायची आहे की नाही? नाहीतर मी. राम आता म्हणाला, नाहीतर तू काय करशील? सियाला आता काय सांगावं हेच कळेना आणि तिचं लक्ष नदीकडे गेलं आणि ती म्हणाली, नाहीतर मी नदीत उडी घेईन आणि जीव देईन. राम आता खूप हसला आणि म्हणाला, तू आणि जीव देणार? तोंड बघितलं का आरशात? काहीही गंमत करत असतेस, असं म्हणून राम हसून पुढे गेला. सियाला आता प्रचंड राग आला होता आणि तिने नदीतच उडी घेतली. मोठा आवाज आला आणि रामनं शॉक होऊन मागे पाहिलं आणि आता सिया नदीच्या खोल पात्रात गेली होती. वाचवा वाचवा म्हणून ओरडत होती. ओ नो असं म्हणून रामनं आता पाण्यात उडी घेतली. नदीचं पात्र खूप मोठं होतं आणि खोल होतं. नदी तुडुंब भरून वाहत होती आणि नदीच्या पाण्याला वेगही होता. राम पोहत पोहत तिच्या मागे जात होता. सिया पुढे पुढे वाहत होती. राम आता फार घाबरला होता. काही वेळानंतर तिचा दम गेला आणि ती पाण्यातच बेशुद्ध होऊन खाली गेली. तिचा श्वास बंद झाला आणि राम तिथे पोहोचला. त्यानं पटकन तिला पाण्याच्या बाहेर पोहत आणलं. तिला खडकावर पालथी झोपवली आणि तिच्या पाठीवर दाब देऊन तिच्या पोटातलं पाणी काढलं. तरीही सिया शुद्धीवर येईना. तो फार घाबरला. तिचा श्वास आता मंद मंद चालत होता. त्यानं पुन्हा तिला त्याच खडकावर सरळ केली. पुन्हा एकदा तिचा श्वास चेक केला. तिच्या गालावर चापट मारत सिया सिया करत तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती आता उठत नव्हती. आणि आता नाईलाजाने रामला तिला शुद्धीत आणण्यासाठी त्याच्या तोंडावाटे तिला तोंडातून श्वास देण्याची गरज वाटत होती. पण रामचं धाडस होत नव्हतं. तो संकोच करत होता. मी कसा काय तिच्या तोंडात तोंड घालणार? रामने दोन मिनिटं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याला मैत्रीसाठी विनंती करणारी सिया आठवली. आणि त्याचं अंतर्मन सांगत होतं की जर तिला काही झालं तर याला जबाबदार फक्त तू असशील राम. आणि याबद्दल राम स्वतःला कधीच माफ करू शकत नव्हता. आणि आता त्याला पुन्हा अस्पष्ट असं एका हॉस्पिटलमधलं चित्र आठवायला लागलं, जेव्हा तोच तरुण एका तरुणीच्या ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाल्यावर किती हृदयापासून रडत होता तिच्या विरहामध्ये. आणि आता राम त्याच्याच नकळत मनात म्हणाला, नाही, मला तिला पुन्हा गमवायची नाही, मला हे केलंच पाहिजे. असं म्हणून रामनं पुन्हा एकदा तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि तिचा चेहरा दोन्ही हातात पकडला. त्यानं त्याचे डोळे झाकून घेतले आणि तिच्या तोंडात तोंड घातलं.